तर गाईज चला आता आंघोळ वगैरे पण झाले, ऋत्वी पण उठले झोपेतून. आता मी त्या सगळं घेतलं सामान बिमान जे काय घ्यायचं ते सगळं आठवणीने. आणि आता आम्ही चाललो हॉलवरती, कारण की हॉलवरती मला ऋत्वीची गाडीसुद्धा घेऊन जायची आहे. तिचे कपडे पण 2 बॉक्सेस आहेत मोठे मोठे, माझे आहेत, विक्रांतचे कपडे आहेत. तर चला आता आपण निघूया पटकन. त्याच्या अगोदर मी ऋत्वीला ना पटकन असं ना जेवण भरवते आणि त्याच्यानंतरला आपण भेटू डायरेक्ट हॉलला. तर चला.
काय ठेवते तू? गाडी आणून ठेवते?
हा गाडी आणून ठेवते, सगळं डेकोरेशन तर चालूच आहे, तर त्याच्यानंतर मग चालू होऊन जाईल सगळं. ते खूप घाण आहे याच्यावरती. ठीक आहे, सर्व मी काढून ठेवायचं मला.
ठीक आहे, बॉक्स पिशवीची गरज नाही.
मी काय बोलते, हे कुठे लावून ठेवू सगळं?
बोल.
बस चालेल. एखादा फुगायला चिटकवलं ना तरी चालेल.
अगं झाला की नाही मेकअप तुझा अजून?
झाला ना.
बघू कशी दिसते. वाव, किती सुंदर दिसते का खरंच.
खरंच. हेअरस्टाईल कशी आहे माझी आणि साडी आणि माझा मेकअप आणि मी कशी दिसते, कसं केलंय.
एक नंबर. साडी तर मी बघितलं, एक नंबर, मस्त, एक नंबर केला.
तर इथे तर माझा जो मेकअप केलाय, माझा जो लुक केला ना, तो हिने केलाय क्षितिजा. तर क्षितिजा तुझं सांग, ID सांग तुझी इन्स्टाची. मी तर ID तुम्हाला सांगेनच ती, त्याच्यावर तुम्ही तिला खूप सारे DM करा.
हा तुम्ही सांगा.
पहिला ID सांगून देशील.
क्षितिजा काय म्हणतात Kshitija_Devgare ही माझी ID आहे, तर नक्की मला.
@_ सो मित्रांनो, रियांशीचा मेकअप झाला. सो आम्ही आलेलो फोटोशूटला आणि नेहमीप्रमाणे आम्ही लेट झालो, कारण तुम्हाला माहिती मेकअपमध्ये टाईम लागतो. तर फोटो खाली बोलत होते, यार तुम्ही लेट आले, तुमच्यासारखी एवढे भारी भारी लाईटी आणलेल्या मी. कारण नंतर कसं बाबूचा मूड नसला तर फोटो काढायला देते नाही काढायला देत म्हणून ते बोलत होते. सो आपला इथे एन्जॉयमेंट चालूच आहे. आणि ऋत्वीने खरंच सांगतो ना, खूप भारी भारी पोज दिले आज. आणि इथं माझ्या मम्मीचे नातेवाईक बसलेले होते सगळे. मम्मी बोलते यार लवकर आवरून बसले तिथे फोटो काढतो. त्यांचं ते राहिलं थोडं, प्रतीकला गेलेलं.
हा सोन्याचा दिवस उगवला. ते लोटले. हा ऋत्वीचा पहिला बड्डे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा पहिला बड्डे, सारे नातलग आनंदी झाले.
हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले.
सो गायस, बाबूचा केक कट झाला, कट. आणि तुम्ही डेकोरेशन बघितलं का? भारी झालं आमचं.
तर मॅडम, एवढा हळू कशाला बोलतो?
हा, तू बोल ना यार.
तर आपलं आता केक कट करून झालं, गिफ्ट सेक्शन पण झालं, सर्व झालं. आता जेवतात सगळेजण आणि मग त्याच्यानंतरला आपण ना एक ॲक्टिव्हिटी ठेवली, म्हणजे छोट्या पोरांना जर डान्स केला ना, नाही केलं तरी पण त्यांना आपण गिफ्ट देणार आहोत, रिटर्न गिफ्ट. ठीक आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा आपला. तर आता मी सेकंड लुक तिचं केलं आहे, लगेच दुसरा आपण ड्रेस घातला, तर तुम्ही बघा तो कुठला कलर आहे तो.
दिसेल तुम्हाला.
आहे ना बाबू?
ऋत्वीचे विक्रांत पप्पा पाहुण्यांच्या स्वागतात.
पाहुण्यांच्या स्वागतात, पाहुण्यांच्या स्वागतात.
ऋत्वीची मम्मी रियांशी आज आहे आनंदात.
आज आहे आनंदात, आज आहे आनंदात.
ऋत्वी सुंदर फार देखणी, ऋत्वी सुंदर फार देखणी, जणू वेळीत फुल फुलले, जणू वेळीत फुल फुलले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले.
हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले.
ऋत्वी सुंदर फार देखणी, ऋत्वी सुंदर फार देखणी, जणू वेळीत फुल फुलले, जणू वेळीत फुल फुलले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे
सो गायज, ऋत्वीचा फायनली केक कट झाला. सगळ्यांनी आम्हाला गिफ्ट्स दिले आणि ऋत्वी तर खूप खुश होते. ऋत्वीचा नंतर आम्ही ड्रेससुद्धा चेंज केला, because तिला दोन ड्रेस घेतले होते. आणि गायज, खूप सारे कमेंट आले कालच्या गायज, बघू शकता, चिकन शाही रोल आहे, चिकन रशियन कबाब होता, मेन म्हणजे मटन कोरमा ठेवला होता, कारण माझ्या आईची इच्छा होती की मटनच ठेवायचं, कारण पहिला बड्डे असतो तर. आणि असं नाही की मुलगी झाली म्हणून आपण असं भेदभाव करणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही किती खुश आहे. खूप सारे लोक बोलतात आहे खरंच छान झाला बड्डे. आणि गायस, तुम्हाला बड्डे आमचा कसा वाटतोय नक्की कमेंट करून आत्ताच सांगा. आणि पुढे तर खूप मजा येणार, खूप म्हणजे खूप. चला गायस, आमच्यासोबत तुम्ही जेवण एन्जॉय करा.
बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले.
Ritvi ही मोठी व्हावी, तीन शाळा खूप शिकावी.
तीन शाला खूप शिकावी, तीन शाला खूप शिकावी, ती जगात जावी.
गाजोतयाचे जगात नाव, गाजोतयाचे जगात नाव. पहा किरण ऐसे बोले, पहा किरण ऐसे बोले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले.
हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले.
ऋत्वीची माळती आजी नातीला कडेवर घेई.
नातीला कडेवर घेई, नातीला कडेवर घेई.
ऋत्वीचा मारुती आजा नातीवर गाणे गाई.
नातीवर गाणे गाई, नातीवर गाणे गाई.
ऋत्वी आमची सुखात राहो, ऋत्वी आमची सुखात राहो. आशीर्वाद पहा दिदले, आशीर्वाद पहा दिदले. हा ऋत्वीचा पहिला बर्थडे, सारे नातलग आनंदी झाले. हा ऋत्वीचा.
सो काय झालं?
25 आहे, 9 9 ग्राम दे. फॅमिली फोटो झाला ना?
हो.
ते अजून एक घ्यायचा आहे का?
नाही, मेन फोटोग्राफर गेले आमचे, आता फोटोचा विषय नाही आता. ओके, ते फक्त आपलं हे जेवणाचा टाईम लागेल फक्त, बाकी काय नाही. चालेल ना? म्हणजे कसं आम्ही टेम्पो मागवते. हां, म्हणजे का आम्ही टेम्पोच कसं जेवण जास्त झालं ना, आम्ही राहतो तिकडे ना.
तिकडे जाऊन.
हां, म्हणजे आम्ही टेम्पो मागून लोड करून देतो, कारण त्यांनी टेम्पो रिटर्न गेली ना.
हा ना.
हां, मग आम्ही पोर्टर करतोय. म्हणजे हॉल तर बंद करा, असं काय नाही. फक्त मी आणि माझी बायको बाकी जेवायची. ठीक आहे, समज तुझं काम करून घेतो, कारण पाहुणे सगळे गेलेच आमचे.
त्याचं साफसफाई.
हां, सांगेल.
खाली दोन टेबल.
सो काय आम्ही जेवतो लास्टला आता.
आता आम्ही होतो जेवायला, कारण सगळ्यांचं जेवण झालं.
मला टाकशील?
हा, टाकेन ना. सगळे पाहुणे गेले आता.
थोडंच टाका, प्लेट प्लेट खाली.
नीट नीट.
देऊ अजून?
बस बस बस, माझी प्लेट पलटी होईल.
नको देऊ?
नको नको, नंतर घेईन मग भेटलं.
खत्म हुआ क्या? ये खत्म हुआ ना? खत्म हुआ ना?
देख देख. हाँ, चलेगा चलेगा.
नहीं, ठीक है.
हाँ, चलो.
ना तो वैसे भी तो वेस्ट वेस्ट जाएगा ना इसलिए.
हम लोग दो के लिए क्यों रखने का उतना? चटणी टाक मग.
चटणी का कुठं देऊ चटणी? देऊ इथं?
टाक, हा टाक, हा टाक, बस.
मटर पनीर नको ना? गाजरचा हलवा पण नाही दिला मी तुला.
नको, नंतर खाऊ सर. टेबलवरती बसू ना, चल तिकडं. कुठे टेबल चांगला आहे का? ये इथं. कुठे इथं?
चालेल, इथं बस.
प्लेट ना.
तिथं कोण नव्हतं का? कुठं बसूया?
हा, इथं. हां, जेवले मामी? यार बाबा, तर फोटो, हा फोटोचा कुठं टाकायचा का आपण?
फोटोज.
ते आपल्या येतील तेव्हा टाकूया ना.
हो. जेवलो पण जेवण नाही गेलं. भात तर मी खाल्लाच, फक्त मटन मटन खाल्लं आणि स्टार्टर खाल्लं मी, कारण की एवढं गेलंच नाही ना. आणि बघा बाबूला, येस, आणि बाबूला भरपूर सारे गिफ्ट्स आले, खूप आले.
हा ब्लॉग काढला आपण नीट ना? हा, मोजा टाकू बाबा, थकलो आता.
हा, गिफ्ट्स वगैरे मी उद्याच सांगेन. पण आता काय?
ती पिशवी कुठे आहे? त्याच्यातच आहे का गाडीत? त्या टेम्पो करायला लागला ना आपल्याला.
हो, जेवणासाठी तर आम्हाला टेम्पो करायला लागला.
स्वतः गरिबांना देऊन टाकू रात्री जाऊन.
जेवण देऊन टाकायचं रात्री, नाही तर उद्या सकाळी लवकरच जेवण. कशी दिसत होती मी?
मस्त.
मस्त फक्त.
ते फोटोवाला काय बोलला आपण? तू लेट आले मेकअप करून. गोलूच्या मुळे असं होतं आपल्या भेंडीला.
हो ना.